हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता. लाखात नाही तर जगात एक होता. आजच्या या शिवसोहळ्याचे सन्माननीय अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, पूजनीय गुरुवर्य व उपस्थित शिवप्रेमी, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा महाराष्ट्राच्या इतिहासातील एक सुवर्ण दिन, कारण या दिवशी शिवनेरी किल्ल्यावर मासाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजीचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे तर आईचे नाव जिजामाता असे होते. शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी आपल्या सवंगड्यांसह रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. त्यावेळी स्वराज्य स्थापन करणे ही काही सोपी गोष्ट नव्हती, कारण सर्वत्र गुलामगिरी होती आणि समोर होते निजामशहा, आदिलशहा, कुतुबशहा व मुघल बादशहा यांसारखे बलाढ्य शत्रू. स्वराज्यासाठी शेकडो मावळ्यांनी आपल्या जीवाचीही पर्वा केली नाही. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, मुरारबाजी, नेतोजी पालकर, हिरोजी फर्जंद अशा अनेक मावळ्यांनी शिवरायांना मोलाची साथ दिली. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा रायगडावर राज्याभिषेक झाला आणि रयतेला आपला राजा मिळाला. शेवटी एवढंच म्हणेन शेवटी एवढंच म्हणेन छाती होती पोलाद त्यांची, डोळ्यात त्यांच्या अंगार. छाती होती पोलाद त्यांची, डोळ्यात त्यांच्या अंगार. मोगलांचा उडाला थरकाप पाहुनी शिवबांची तलवार. मोगलांचा उडाला थरकाप पाहुनी शिवबांची तलवार, पाहुनी शिवबांची तलवार. अशा या महान राजास माझे कोटी कोटी वंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.